चालतंय, दुखतंय इथून डायरेक्ट गोट्यापर्यंत पूर्ण दोन अडीच महिने झाले.
म्हणजे काय होतं नेमकं? कुठं? कधीपासून त्रास आहे हा? दोन अडीच महिने. चालताना काही त्रास होतो?
चालताना दुखतंय ना तसं, म्हणजे कामात तसं आता रेग्युलर आता सकाळपासून निवांत आहे ना, त्याच्यामुळे काय नाही वाटत.
काम.
पण असं जर कामावर जर गेलं ना फुल दुखतंय. म्हणजे आता वाटतंय क्लिअर आहे, आता खाली गेलं तरी असं दुख दुखाय चालू झालं तरी दुखतंय फार, म्हणजे चालतंय नाही नाही दुखतंयच मग तसं
हां, खाली दोन चार चक्कर मारून या वाटलं समजा. मग किती दुखतं ते?
बरंच मग असं वाटतंय पाय काढून ठेवा काय असं होते.
एवढं दुखतं?
हा
बरं, काय झालं होतं दोन एक महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी?
काय पाय लचकल्यासारखं वाटलं होतं.
काही वजन उचललं होतं का पडले होते का काय?
नाही वजन बिजन नाही नाही तसं काहीच नाही.
नाव काय?
स्वप्नील विठ्ठल मांजरे.
मांजरे.
मांदळे.
अच्छा, गाव कोणतं तुमचं?
बाबू.
वापगाव. वय किती आहे?
वय आता चौतीस.
बरं, झोपल्यावर काही त्रास होतो का?
नाही, मांडी घातल्यावर पण नाही.
मांडी घातल्यावर? मुंग्या वगैरे येतात?
हा नॉर्मल होऊन गेले.
बरं, कोणी सांगितलं म्हणे?
बहीण आणि दाजी आले होते इथं.
ते बरं आहे का आता?
हा ते
अच्छा. पाय बधीर होतो कुठून?
हा
तिथून कमरेपासून खाली बधीर होतो,
खाली गोट्यापर्यंत, पण इथं जसं काय फार जाम होतं इथं.
त्या बाजूला जाम होतो. आता बी दुखतंय थोडं थोडं.
हां थोडं थोडं दुखतंय.
बरं व्हायचं. हां, शेती काम करता का?
शंभर टक्के. शेतकरीच माणूस आहे आपण, पूर्व भाग म्हणल्यावर काय कंपनीत पण कनेसरला आहे.
आणि कंपनीत? कन्या सरला आहे. एक्सरे वगैरे काही काढले?
नाही तसं काहीच नाही.
काही रिपोर्ट?
नाही, फक्त खडके डॉक्टर इथं गेलतो, खडके डॉक्टर ते काय आपलं रेग्युलर ट्रीटमेंट, गोळ्या औषधं, म्हणजे टिचं भरल्यासारखं ते मला वाटलं, त्याच्यामुळे मग इंजेक्शन.
काहीच नाही. हां, गोळ्या औषध. टिचं भरणं म्हणजे सुरुवात झाली.
हां टिचं कायम भरत होतं, पण तसं जसं दुखायला लागले ना तसं टिचा हा प्रकार भरलाच नाही मला.
टिचं कधी भरतं माहिती आहे? कमरेत उसवण, चमक, लचक, ते ज्यावेळेस आपण जड उचलतो ना त्याच वेळेस टिचं भरतं.
हां तेव्हापासून टिचच भरलं नाही मला, नाही तर कंटिन्यू असं जामपार मला वागता येत नाही. आणि पाटण पण जरा दुखते इथं खाली, इथं पेड्यात, बाकी काय
काही ऑपरेशन, काही फ्रॅक्चर वगैरे?
काही नाही, काही नाही, काहीच नाही. सा अजून झाल्यापासून सलाईन नाही लावले, इंजेक्शन तसं घेतलं तर ते आहे म्हणले आता फरक जाणवतोय मला एक वीस पंचवीस टक्के, म्हणजे क्लिअर झाल्यासारखं वाटते आत्ताच पंधरा वीस
ताई काय म्हणे तुला? क्लिअर झालं सगळं? पायाला
पायाला आता फरक आहे, आता दुखतच नाही, ह्या पायासारखं जरा रेग्युलर झाला.
रेग्युलर झाला म्हणजे ठणक आहे का असं वाटतंय का?
नाही काहीच नाही, एकदम ओके झाल्यासारखं वाटतं.
ओकेच झाले. किती वेळ लागला तरी?
तर आता आपण किती पंधरा वीस मिनिटात गेलो,
पण काही एक्सरे काढला, एम आर I, medicine, कुठलंच काही नाही.
काही कुठलं जाय
म्हणजे तुम्हाला जर पुढं जर आता त्याच्या आधी तुम्ही कधी काढला होता का रिपोर्ट काढला होता तुम्ही?
कधीच नाही.
तर याच्या आधी कधी त्रास झाला होता?
त्रास झाला सात वर्षापूर्वी, पण
सात वर्षापूर्वी. त्यावेळेस काय केलं होतं डॉक्टर लोकांनी? काय केलं होतं?
वजन लावली होती.
वजन लावली होती. याचा अर्थ काय, तुमच्या मणक्यात गॅप आहे आणि तो आता परत उद्भवला आहे. आता मी क्लिअर केलेलं आहे तुम्हाला, ठीक आहे. समजा साठ सत्तर ऐंशी टक्के जरी क्लिअर झाले आपण असं धरू, पण तो पुढं जर भविष्यात वजन उचललं तर तो परत त्रास होईल, ठीक आहे. त्याच्यासाठी एकच, वजन उचलायचं नाही प्रमाणापेक्षा जास्त नका. तुम्ही काम करा, मी नाही म्हणत नाही, मापात वजन उचला, तुम्ही आयुष्यभर ओके राहा. आणि कुठल्याही गोळ्या औषधं नाही, इंजेक्शन नाही, मेडिसिन नाही. कमी म्हटलं का तुम्हाला एम आर आय काढावं लागेल का एक्सरे काढावं लागेल, कुठलं काही गरज पडली काय केलं तुम्ही?
नाही नाही, तसं काय नाही.
मला फोन केला, इथं आलो आणि लगेच ट्रीटमेंट घेतली का विचारलं केस पेपर काढला काय?
हां, ते आहे. नाही नाही नाही.
काहीच नाही. एकदम आपलं टेन्शन नाही घ्यायचं. आनंदाचे ते आनंदात जायचं, दुःखात यायचं आणि आनंदात जायचं.
हं.
ठीक आहे. काय नाराज?
नाही.
सांगा तुमच्या मित्राला.